साईनाथ सद्गुरु जय जय साईनाथ सद्गुरु जय जय साईनाथ सद्गुरु. सर्वाधारा जगदोद्धारा.
की असं म्हणतात की बाबा जोपर्यंत बोलवत नाही तोपर्यंत तुम्ही दर्शनाला येऊ शकत नाही. सो हा खरं तर आज आम्हाला या सगळ्यांच्या निमित्ताने दर्शन घडलं. सो आम्ही हेच समजतो की बाबांनी आम्हाला बोलवलं, दर्शन घडलं. सो सगळ्यांचे मनापासून आभार. खूप छान पॉझिटिव्हिटी तयार झालेली आहे, खूप छान वाटतं आहे.
बाबांचे आशीर्वाद घेतले. मंदिर प्रशासनाने उत्तम व्यवस्था इथे सगळ्या भक्तांसाठी केलेली आहे, ते बघून फार बरं वाटलं आणि खूप छान दर्शन झालं आणि बाबांचे आशीर्वाद मिळाले आम्हाला.
मी सगळ्यांना म्हणालो पण समस्त शिर्डीकरांना की मला मी शिर्डीला ही माझी पाचवी की सहावी खेप असेल, फार येऊ शकलो नाही मी, पण पहिल्यांदा इतकं सुंदर दर्शन मला झालं. इतकं सुंदर दर्शन म्हणजे बाबांकडे मी फक्त बघतच राहिलो आणि इतक्या जवळून मला बघता आलं, त्यांचं दर्शन घेता आलं. मला खरंच खूप भारावून गेल्यासारखं झालं एकदम.
साईनाथ सद्गुरु जय जय साईनाथ सद्गुरु जय जय साईनाथ सद्गुरु. सर्वाधारा जगदोद्धारा सर्वाधारा जगदोद्धारा पतित पावन कल्पतरू पतित पावन कल्पतरू.